म्हैस लागली वरडायला, तिला कोण दिसत नाही की वरडती लगेच. कांदा. हम्म
व्हिडिओ बोल की बाप्पाने ठेवला या भाव करून उसाचा. नमस्कार मित्रांनो, तर चला आपण चाललोय आपण आपल्या शेतात. हे आमचे पुढे चालतात बंधुराज. आमचं म्हातारं गेलंय पुढं, बघूया काय करत बसलंय ती.
म्हाताऱ्यानं केला अभाव एक,
म्हाताऱ्यानं आमच्या करून ठेवला या भाव नुसता त्या ऊसाचा.
काय बोलायला हेच नाही ठेवलं. स्वतः पण करणार आणि आम्हाला पण वाढणार.
हे असा सगळा या भाव करून ठेवलाय ऊसाचा नुसता.
तिथं पण मारा आणि तिथं पण मारा,
पाणी सोडलंय शेताला, ऊस लावलाय.
बसून देत नाही जाग्यावर एक ठिकाणी.
ही बघू शकता, हे बघा, ती बघा आमचं म्हातारं पुढं उभं आहे तिकडं लांब पुढं.
या करा,
ही बघा,
काय कामाचं नाही, नुसतं पायपा वडते.
होत नाही तरी आपलं करत बसायचं नुसतं.
काय काय व्यवस्थित हातात.
ते ऊस कधी यायचा, कधी जायचा कारखान्याला.
हा म्हाताऱ्यानं करून ठेवला या भाव, काय बोलायचं असलं.
काय म्हणते बाबा बघा व्हिडिओत काय बोलते बघा की ही आमच्या म्हाताऱ्यानं नुसतं या भाव करून ठेवलाय काहीतरी.
कुठं आहे हातोडी? हातोडी कुठं आहे?
काय की आहे
या सगळ्या साऱ्या पाणी पिले ना बापा, ही एकच सरी राहिल्या फक्त एवढीच.
कुठली
ही
नाही लिंबापर्यंत ह्या तिथनं राहिले की गेलं नाही.
मित्रांनो बघू शकता कसं पाणी सोडलं शेताला ते.
अरे दहा हातोडे आणून ठेवले ते इथं, दहा. ही बघ आता दुसरी हातोडी, दुसरी हातोडी,
हे आमचा भावी शेतकरी हातोडा घेऊन फिरतोय.
ही दुसरी हातोडी, दहा हातोडे आणून ठेवते. एक हातोडी गायब केली वाटतं.
तिच्या मस्त घर
पाय पायपाचं तोंड वा तोंड वाढवायची आयडिया बघ की, खुटा टोकून.
बघितलं
लय आयडिया भारी बाबा हो.
बघ की नाही ती अभाव करायचा ना आम्हाला बोलवायचं, या करा, होत नाही करायचं उगाच, आम्हाला होतं काम धंदा.
काय म्हणते बघितलं का, नसता या भाव करून ठेवलाय.
एक शिवी झाडाही जरा झाला, त्याशिवाय त्याची त्याला कळायचं नाही.
कुठं धरू आता?
त्या त्या त्याच्यात खूपच की
मी कपडे बदलली नाही.
तू आहेस की साहेब होऊन आलायस बी.
वय की काय काय होऊन आलाय बापा यो?
साहेब होऊन आलाय
साहेब साहेब होऊन आलाय वीर.
लावायचा धंद्याला तुमचा खुर्चा घुस नाही आता. आता
जावा तुम्ही जोडा, त्याला जमणार नाही.
सर.
जोडीदार आहे
बाप्पाचा जोडीदार गेला.
मी की मागणं उचल की
मागणं काय उचलायचं असतं आता?
त्याला बाबा, काय जमत नाही बरं का बाप्पा.
हा
अरे हा बघ, मजा करू नको, मी खाड दिशी वाजवील. मी आधीच चिडलेला माणूस आहे. फिरवून फिरवून घाल, खाली कर जरा.
चिडलेला माणूस आहे ते.
बस
वल्ला हात
खोटा ठोकलेला कामाला आला बरं का बाप्पा.
बस.
पाणी दुसऱ्याच्या रानात.
कुठं दुसरी रानात जाते, अजून सोडलंच नाही ना. ध्यान हातोडीन ती कुठं
पाय पाईप लावलाच नाही वाटतं माग पण अजून.
वास आला
लय मोठा कामाचा दिसतोय माहित नाही. कामाचा वास करणारा माणूस बघा, कामाचा माणूस बघा. होय, लय कामाचा आहे सर तू.
हम्म हम्म
भविष्यातला शेतकरी दिसतोय तू. हा आता कसं तुला खरंच बाबू काही काम जमत नाही बरं का शेतातलं?
मग मी कशाला आलो?
सांग कशाला आलायस तू?
बसलो होतो तर कशाला बोलवलं? बिनकामाचं बोलवते ते जमत नाही.
काय म्हणतोय बाबा, बघितलं का? गप बसलो तो घरात आपलं गपचूप.
एक एक जोडत याचं का असं आवडून परत ती निघणार नाही पाईप.
जोडत आलं नाही वरनं.
ती कुठं जॉईंट केलंय
ही करायचं
आणि म्हणा शेतकरी मी.
काय म्हणतो ना बाबा घरात आईला म्हणतो नुसतं या बाबा मांडून ठेवला बिन कामाचा येऊ म्हणतोय. होत तर काय.
होतीन ती आणली का ठोक, लय जोरात ठोकशील निघायचं नाही.
ते तुमच्याकडेच आहे की खोटीन ती.
तिकडे ठेवली की ती काय.
मग ती कधी बोलला नाही?
चल तुझी आयडिया बघू, चल बघू, दाखव कशी आयडिया आहे तुझी. दाखव तरी आयडिया तुझी. एक नंबर. आता शेतकरी बघितला नाही कुठे ठोकून तोंड वाढवते.
तुला काय माहित नाही, शांत बस.
एक कोणी आयडिया दिली असेल.
अरे लय ठोकशील परत निघायचं नाही, फिरवून फिरवून घालायचं.
घाला तुम्हीच,
घरात म्हणतोय बाबा काय कामाचं नाही बाबा म्हणतोय येऊन इथं.
निघा ना आता.
आता निघा ना बाबा, बघितलं
हे आलं बा आमचं दुसरं ही डुप्लिकेट राहता.
कोण आलं? सोनू इकडून ये खालून.
डुप्लिकेट शेतकरी आला.
तू ओरिजिनल आहेस हे?
एक बारक कॅमेरा घेऊन आलाय, युट्यूबर बनतय.
कोण हे?
हा
तर इथे पण कॅमेरा सुरू आहे,
दाखव कॅमेरा दाखव. दोन्हीकडे कॅमेरा सुरू आहे.
हो, एक नंबर. ही भा ही आमची भावी शेतकरी आहे स्पृहा जगताप.
सी
शेतातलं मग माहितीये का?
माहिती शेतातला मन तर शेतातला सण.
तर अशा प्रकारे जोडाजोडी झाली आता यांची.
तू तोंड खाली होत नाही.
हा बघ, असं धरायचं आणि पैलवानानं हे करायचं.
पहिलवान नाही मी, तुम्ही गेलाय चालणार.
हे बघ, रात्री आम्ही जाळला इकडं पूर्ण सगळा पाला ऊसाचा.
हुशार आहे, हुशार आहे का?
हम्म पाणी आलं नाही पुढं अजून.
जॉईन करायचं.
हां हां पुढं वडू दे का बाबा पाईप. आता ते पाणी कधी पुरं खाली पोचायचं? हो रे, पाणी थोडं मागं वडा.
अरे तिथं होती.
इथं आहे ना जॉईंट.
हा, ती काय द्या.
वडा सरळ कर रे.
जरा त्याच्यावर वजन ठेव.
आलं काय पाणी? हात काढ,
चालेल चालेल, ठेवू का?
सेंटरला घे ना. लय मोठा शेतकरी आहेस रे.
सेंटर काय घेतो त्याचा सेंटरच ना.
फिरव ना त्याला,
काय फिरवतो, फिरत नाही पाईप.
सोड. तर खाली पाणी कधी पोचायचं?
वा
आता पाणी कधी पोचलं बाबा खाली? हो हे
उद्या हे खाली बघून मग
अबे ही काप रे, बघ इथं.
कापाय पण एक माणूस पाहिजे.
आता अजून पाईप जोडायचं घ्या.
<laughs> काय बोलते बघितलं बाबा?
इथनं काप, तिथनं काप.
होय ऐ, कापाय पण एक माणूस पाहिजे बोलते.
हा हा ऐकलंय.
बस का खुश?
This is water ना. इंग्लिश बोला की असं पप्पा इंग्लिश लय भारी बोल.
उचला पाईप तो कपड्याचा तिथनं. जॉईंट कुठं आहे? आता ते पाणी कधी व्हायचं काय माहिती, खालीपर्यंत जायला एवढं लांब.
पिकल्या बस कपडा आले.
तर फायनली आम्ही आलोय आमच्या रानात. सोनू, तुला राहायला घर बनवलं वाटतंय बघ.
हे बघ शिमला मिरची
ना,
काय आहे मग हे?
हे प्रोटेक्शन साठी आहे.
सोनूच राहणार.
कशासाठी आहे?
प्रोटेक्शन साठी.
कसलं प्रोटेक्शन?
हे एरियामध्ये म्हणजे चोर येतात ना, त्याच्यासाठी.
चोर येतात म्हणून नाही काय ते?
माहिती आहे ते अं, चोर
त्याच्यावर मिरची लावली ना आतमध्ये, याच्यावरती रोग पडू नये म्हणून ते.
हा, चोर येऊन मारून जातात ना.
नाही ग, चोरासाठी नाही लावलेलं आहे.
हा
याच्यावरती रोग वगैरे पडतो ना आतमध्ये, खराब होतात मग त्या मिरच्या,
हा.
दव दव
म्हणून ते प्रोटेक्शनसाठी लावलेलं असतं असं. तर मित्रांनो बघा,
हे बघा, ही बघा आमची शेती.
प्रोडक्श प्रोटेक्शनसाठी कसं हे लावलेलं आहे सर्व, ते पूर्ण वरून झाकून घेतलेलं.
इथे बघा, ही बघा आमची शेती.
ही आमची शेती पूर्ण
ते काय आहे?
झेंडू लावलाय पूर्ण.
झेंडू झेंडू बाम, झेंडू बाम, झेंडू
इकडे बघ, तिकडे चिखल आहे सोनू, जाऊ नको तिकडे.
झेंडू बाम.
हे आमचे पप्पा, हे आमचे छोटे बंधुराज. हस हसतोय बघ कसा नुसता.
आणि ऑब्विसली तुम्ही मला ओळखले असते.
लाजूत आहे.
काय तुला होत यार.
आणि आमचा छोटा छोटा पॅकेट बडा धमाका. हा बघा छोटा पॅकेट. काय ते बाजूला एक आहे पूर्ण खालपर्यंत आहे बघ ते.
तर मित्रांनो बघा, झेंडूची लागवड झाली कशा प्रकारे.
आहे ना झेंडू मोठे मोठे आहे ना.
आता हे झेंडू यायला तीन महिने तरी लागतील मला वाटतं. तीन महिन्याचं पीक असेल. होय पप्पा, ह्याला किती महिने लागतील आता यायला झेंडू? हा फुलं यायला
आठ दिवसात
याला किती महिने? तीन महिने लागतात का यायला फुलं?
नाही नाही अरे वीस पंचवीस
मग
Let's go.
दिवसात लागते.
आपण मला व्हिडिओ बनवायचा.
आता बारकं होतं तेव्हा.
त्या काळ्या पालय बघ काळ्या.
दे ना, मी व्हिडिओ बनवून. हे बघा, हे सगळे जात आहेत पुढे आणि हे ग्रीनरी दिसते, हे पूर्ण हे आमचे अँड this also, हे पण पूर्ण तिथून ते इथे. सो तर आम्ही जरा आमच्या शेतीच्या पुढे जातोय, काय माहिती काय बघायला, I don't know. So let's go. तर ही तुम्ही बघू शकता आंब्याची बाग, you can see.
अरे इकडं पाग आहे आपलं इथं. नांगरायला काय नाही, झाड उपटून काढायची परत नाही.
आता ह्याच्यामध्ये आंबे नाही आले आहेत, पण मी दाखवते. हे आंब्याची बाग आहे आमची नाही पण दुसऱ्यांचं पण, बट I am showing.
अय अंग्रेज, अंग्रेज, चलो.
बघू, चला आता घरी जाऊया आपण.
अंग्रेज बोल.
मी सगळ्या मी सगळं फक्त बघायला आलो होतो की काय काय नाही, फक्त त्यासाठी आलो होतो, बाकी काय नाही,
बाकी अंग्रेजपणात सोडणार नाही.
काय नाही.
पैसे नाही दिले ना?
हे कशाचे आहे पप्पा?
झेंडूची.
झेंडू, झेंडूची.
आणि ह्याला
काय
ह्याला नाही दिलं काय सर्जाला?
इकडे बघ.
समजेल कशाला पैसे
आता मी हे सगळं बाउंड्रीज तोडते.
त्याला
काय नाही बाउंड्रीज बिंड्रीज.
हा मग हे बाउंड्री नाहीये काय,
क्रिकेट आहे का?
हे प्लास्टिक आहे वाटतं.
ती खातं टाकली ती धुळून
तर तुम्ही बघू शकता किती मोठी शेती आहे. तर ही फ्लावरची शेती आहे.
अजून फ्लॉवर नाही आले पण याला.
नाही
इथे येतात मध्ये, हे बघ.
उगणार ना अशी कुठे
इथे येतात आतमध्ये, असे मध्ये सेंटरला.
नाही आले, महिना लागणार, दिवस नाही.
हा नाही, इथे सेंटरला येतो मध्ये, हे बघ इकडे, या इथं आतमध्ये,
कुठे?
आता लागायचं
या इथं, हे बघ आलाय छोटासा.
हा बघू.
हा बघ, साईडला कर, हे साईडला कर. हा बघ,
ए वाव, काढूया.
हा बघ,
काढायला आपला ही आणि ती काढून फायदा काय?
छोटा छोटा फ्लावर आला याच्यात. अजून एक दोन महिने लागेल मला वाटतं है ना.
पंधरा वीस दिवसात अं, गट्टा येणार.
पूर्ण तिकडे पण सगळं फ्लावरच लावलाय.
हं.
ये.
वर काय लावलं काय माहिती. अं,